नमस्कार, the news प्लसच्या विशेष कार्यक्रमामध्ये मी उमाकांत चौंडे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. सोलापूर शहरामध्ये आज एक चर्चेचा विषय आहे, तो म्हणजे विकास आराखडा. अर्थात सोलापूर महानगरपालिकेने नागरिकांच्या विकासासाठी एक आराखडा तयार करण्याची एक पद्धत आहे. जर 20 वर्षानंतर तो आराखडा सादर केला जातो, पण यावेळेला जो 2 जानेवारी रोजी विकास आराखडा नागरिकांसाठी खुला करण्यात आला, त्याच वेळेला नागरिकांनी यावर हरकती घ्यायला सुरुवात केली आणि आज त्या हरकती इतक्या मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत. याचं कारण काय आहे याचा उहापोह आपण करतच आहोत. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेने विकास आराखड्याच्या संदर्भात इतर लोकांना विश्वासात घेतलं नाही असं काही जणांचं मत आहे, किंवा काही जे रिझर्वेशन आहे त्याच्यावर वेगळ्या पद्धतीचं नाव बदलून रिझर्वेशन तेच ठेवण्यात आलेलं आहे. अशा एक ना अनेक तक्रारी या विकास आराखड्यामध्ये आहेत. तर यासाठी जनतेकडून तर त्रुटी असतील ते मागवल्या होत्या, त्यावर कृती करण्यासाठी त्यावर आता सध्या विकास आराखडा विरोधी कृती समितीची स्थापना करण्यात आली आहे. आणि ही समिती का स्थापन करण्यात आली आहे याचा उहापोह आपण करणार आहोत. आज माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे शिंदे गटाचे ग्रामीण जिल्हा प्रमुख ठोंगे पाटील सर. आपलं या कार्यक्रमात खूप खूप स्वागत.
नमस्कार.
महत्त्वाचा विषय म्हणजे आराखड्याचा सध्या बर्निंग विषय आहे आणि अनेक हरकती यायला लागलेल्या आहेत आणि तुम्ही विरोधी कृती समिती देखील स्थापन केलेली आहे. तुम्हाला असं का वाटतंय ठोंगे पाटील की आपण अशी एक कृती समिती स्थापन करावी आणि त्याच्या विरोधात आपण लढावं?
निश्चितपणे आपण मुलाखतीच्या सुरुवातीलाच प्रारंभाला एक चांगला प्रश्न विचारला की कृती समिती का स्थापन केली. वास्तविक पाहता मी शिवसेना शिंदे गटाचा ग्रामीणचा जिल्हा प्रमुख असल्यामुळं आम्ही खरं आमच्या पक्षातर्फे हा प्रश्न हाताळायला पाहिजे होता, हे माझं पण मत होतं. परंतु हा प्रश्न एका पक्षाचा नाही आहे, कुठल्या गटाचा नाही आहे, कुठल्या तटाचा नाही आहे, कुठल्या व्यक्तीचा नाही आहे, तर ज्यांच्यावर अन्याय होणार आहे अशा एक उपेक्षित नागरिकांचा आहे आणि सोलापूरच्या विकासाचा प्रश्न आहे.
बरोबर.
ह्या दृष्टिकोनातनं सर्व जाती धर्माचे लोक, सर्व पक्षातले लोक एकत्र यावेत आणि सर्वांनी मिळून हा लढा द्यावा, ह्या दृष्टिकोनातनं आम्ही पक्षविरहित सोलापूरमध्ये कृती समिती स्थापन केली. अनेक मान्यवरांना आम्ही भेटलो आणि त्यांच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्याच्या दृष्टिकोनातनं कृती समिती येणाऱ्या काळात काम करणार आहे आणि ते काम तडीला नेल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आरक्षण आपल्या ज्या जमिनीचा विषय आहेत, जे अन्याय झालेले आहेत आमच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं, जुळे सोलापूरसाठी प्रत्यक्षतः वैयक्तिक बोलायला गेलं तर त्या दृष्टिकोनातनं हा लढा आमचा वैयक्तिक न राहता कृती समितीच्या माध्यमातूनच आम्ही जास्त लढण्याचा प्रयत्न करतोय.
ठोंगे पाटील साहेब, तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे, परंतु हा विकास आराखडा जेव्हा सादर केला जातो, प्रत्येक महापालिका सादर करते, फक्त सोलापुरातीलच नाही, पण जेव्हा विकास आराखडा सादर केला, तुम्ही तो पाहिला तर तुमची काय प्रतिक्रिया होती किंवा ते अभ्यास केल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं, काय त्रुटी असतील त्यात?
पहिल्यांदा तर हा विकास आराखडा सगळ्यात महत्त्वाचा, माझा पहिला ऑब्जेक्शन आहे की हा संपूर्ण विकास आराखडा इंग्लिशमध्ये.
अच्छा.
आता सगळ्याच नागरिकांना इंग्लिश येतं असा भाग नाही आहे. 1992 साली सोलापूरची आपली हद्दवाढ झाली.
बरोबर.
त्या हद्दवाढीमध्ये अनेक ग्रामीण भागातले भाग आलेले आहेत आणि त्या ग्रामीण भागाच्या दृष्टिकोनातनं तिथं अनेक शेतकरी आहेत, अनेक अशिक्षित वर्ग आहेत आणि तो भागसुद्धा सोलापूरमध्ये असल्यामुळं तो पहिल्यांदा बृहत आराखडा जो मराठीमध्ये पाहिजे होता तो या महापालिकेनं मराठीमध्ये जाहीर करावा, ट्रान्सलेशन करावं, हे अशा प्रकारची माझी स्पष्ट भूमिका आपल्या माध्यमातून असणार आहे.
बरोबर.
कारण का की हा आराखडा इंग्लिशमध्ये संपूर्ण 556 पानाचा काहीतरी आराखडा आहे माझ्या माहितीप्रमाणे. त्यामध्ये 30 नकाशे येतात वेगवेगळे ना, त्यांनी जे आरक्षित केलेल्या जागा आहेत त्याचे 30 नकाशे येत आहेत.
बरोबर.
आणि हे जेव्हा बघितलं आम्ही, सगळ्यात संतापाची गोष्ट म्हणजे सोलापूरचं वर्णनच त्या आराखड्यामध्ये नाही आहे. सोलापूरच्या वर्णन करण्याऐवजी साताऱ्याचं वर्णन प्रॉपर त्या आराखड्यामध्ये केलेलं आहे. ज्या आराखडा आरक्षण ज्या कंपनीनं हे जो संपूर्ण आराखडा तयार केलेला आहे, आंध्र प्रदेशमधल्या कंपनीनं एक आराखडा तयार केलेला आहे, त्यामध्ये सोलापूरचा अभिप्रेत होतं वर्णन. तसं नसताना सोलापूरचं साताऱ्याचं वर्णन असल्यामुळे ह्याच्यावर पहिलं ऑब्जेक्शन आमचं हे आहे की हे आयुक्तांनी वाचलाय का नाही आराखडा, सगळ्यात महत्त्वाचा.
बरोबर, बरोबर.
आयुक्तांनी असेल, अगर नगररचनेचे जे अधिकारी आहेत त्यांनीही वाचलाय का नाही हा आराखडा. आणि हा आराखडा आम्ही वाचल्यानंतर आम्हाला संपूर्णपणे असं स्पष्ट दिसून आलं की जो पूर्वीचा आराखडा होता तसाच प्रकारचा तो रिपिटेशन केलेला आहे, फक्त आरक्षणाच्या जागा बदललेल्या आहेत.
अच्छा.
600च्या वर अशा जागा आहेत की त्या जागा पूर्वीच्या आरक्षणामधल्या, म्हणजे 1997 साली पहिला आपला जो दरम्यानच्या काळामध्ये एक आराखडा तयार झाला होता आणि त्याला 2004 साली मान्यता मिळाली साहेब. म्हणजे किती गॅप आहे बघा. लोकप्रतिनिधींचा सुद्धा म्हणजे किती दुर्लक्ष आहे आणि प्रशासनाचं सुद्धा किती दुर्लक्ष आहे.
हां.
जो 1997 पहिला बृहद आराखडा तयार झाला तो त्याला मान्यता मिळाली 2004 साली आणि त्यातले फक्त 121 आरक्षणं ही सोलापूर महानगरपालिकेने विकसित केली. मग बाकीच्या आरक्षणाचं काय झालं?
अच्छा.
बाकी सोलापूरचा आज तुम्ही मगाशी म्हणाल्याप्रमाणे 1992 साली सोलापूरचा हद्दवाढ झाला. हद्दवाढ झाल्यानंतर सोलापूरचा आजूबाजू परिसर आला, त्या परिसराचा विकास नाही झालेला. आणि त्या दृष्टिकोनातनं, त्या हद्दवाढाच्या दृष्टिकोनातनं असू दे, जुळे सोलापूरच्या दृष्टिकोनातनं असू दे, ह्या बृहत आराखड्याचा अभ्यास केल्यानंतर आपल्याला कुठल्याही व्यवस्थित नागरिकांना ज्या अपेक्षित गरजा आहेत, ज्या अपेक्षित सोयी आहेत, नागरिकांचे जे हक्क आहेत ते हक्क त्या महानगरपालिकेकडनं कुठल्याही प्रकारचे आम्हाला दिसून येत नाहीत. एकीकडे नागरिक आपला टॅक्स भरतोय, संपूर्ण शहराचा नागरिक टॅक्स भरतोय, त्यांनी टॅक्स नाही भरला तर त्याची संपूर्णपणे चौका चौकामध्ये बॅनर लावून त्यांनी टॅक्स भरला नाही म्हणून अशी बदनामी सुद्धा केली जाते.
बरोबर, बरोबर. अगदी बरोबर.
आणि एकीकडे तुम्ही टॅक्स वसूल करताय परंतु त्या सोयी देत नाहीये. हे संपूर्णपणे या बृहत आराखड्यामध्ये आपल्याला दिसून येत आहे की हा बृहत आराखडा काही वैयक्तिक लोकांच्या नेतृत्वाखाली, काही बिल्डरांच्या नेतृत्वाखाली केलेला हा स्पष्टपणे जाणून येतोय. अगदी परवा मी जी पहिली बैठक घेतली प्रथम हॉटेलमध्ये, अनेक मान्यवर जवळ 150 लोक सोलापुरातले आले, शेतकरी वर्ग सुद्धा आले ते. चौंडे साहेब, अतिशय वाईट वाटतं सांगायला की जो बाळ्या परिसरातला भाग आहे त्या बाळ्या परिसरातल्या भागामध्ये 50-50, 60-60 एकर असणारे सुद्धा जमीनदार आहेत, जे बाहेरनं आलेले आहेत, परप्रांतातनं आलेले आहेत, अगर आपल्या सोलापूरच्या लोकांनी त्यांना जमिनी विकलेल्या आहेत.
अच्छा. बरोबर. हो. बरोबर.
आणि काही छोटे शेतकरी पण आहेत की ते आपली शेतीवरती उपजीविका करतात, फक्त त्यांची शेती शहरामध्ये आहे.
हं. हं.
त्या अशा शहरातल्या शेतींवरती आरक्षण पडलेलं आहे आणि 50 एकर जे जमीन आहेत मोठे विकसित करण्यासाठी जे स्वतः बिल्डर होण्यासाठी आलेले आहेत, अगर त्यांना तिथं टाउन ट्विन सिटी उभा करायची आहे, टाउन सिटी उभा करायची आहे, त्या जमिनींवरती आरक्षण पडलेलं आहे.
हं.
म्हणजे त्या जमिनींच्या किमती वाढतच राहिलेल्या तिथनं पुढं.
हं.
आणि छोट्या शेतकऱ्यांवरती सुद्धा अन्याय झालेला आहे या आरक्षणाचा. म्हणजे जर आपण बघितलं बृहत आराखड्यामध्ये तर छोट्या शेतकरी संपूर्णपणे चिरडून गेलेला आहे.
हं.
आणि अशा माझ्या माहितीप्रमाणे 1000 पर्यंत आत्ता हरकती सोलापूर महानगरपालिकेमध्ये आलेले दिसून येत आहेत.
अरे बापरे!
आणि हे सगळं दुर्दैव आहे. आपण सोलापूरकर कसं सहन करतोय? सोलापूरकरांसाठी त्यांनी प्रत्येक चौका चौकामध्ये जसे आता ग्रामसभा असतात तसे वार्ड सभा सुद्धा झालेल्या पाहिजेत साहेब.
होय. बरोबर. चांगली.
आज ह्या वार्ड सभा जर झाल्या तर बृहत आराखड्यामध्ये आपल्या भागामध्ये काय विकास होणार आहे, काय होणार नाही, काय कळेल ना. किती आपल्याला ग्राम विकास वार्ड सभा घ्याव्या लागतील, खूप झाल्या एक 200-300 वार्ड सभा घ्याव्या लागतील. तुमचे अधिकारी सक्षम आहेत.
बरोबर. बरोबर.
आज सोलापूर महानगरपालिकेमध्ये अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढे कर्मचारी नाहीत तेवढे सोलापूर महानगरपालिकेकडे अतिरिक्त कर्मचारी आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
बरोबर, बरोबर, बरोबर. टोकेवाडे साहेब, खरं तर विकास आराखडा हे करण्यासाठी नगर विकास एक खातं आपल्याकडे आहे, खास त्यासाठीच केलेलं आहे नगररचना.
निश्चित.
नगररचना कार्यालयाचा संपर्क घेऊन आणि आजूबाजू त्यांच्याकडे जे काही वेगवेगळे विभाग आहेत, म्हणजे शैक्षणिक विभाग असेल, उद्यान विभाग असेल किंवा असंच, त्यांच्याशी संपर्क करून त्यांची मतं मागून घेऊन आणि लोकांना बोलून घेऊन त्यांच्या काय मागण्या आहेत हे बघावं असं अपेक्षित असताना एखाद्या वेगळ्या म्हणजे ठीक आहे आपण भारतातच राहतो, पण हैदराबादसारख्या एखाद्या कंपनीला जे अमराठी भाषिक आहेत अशांना टेंडर देणं हे कितपत योग्य आहे ठोके साहेब?
नाही नाही, शिवसेनेचा तर म्हणजे मी आता परत थोडा पक्षावर सुद्धा येतो माझ्या.
हो.
शिवसेनेचा तर विषय पहिल्यांदा जो आहे तो मराठी भाषेचाच आहे आणि मराठी माणसाला न्यायासाठी शिवसेनेचा जन्म झालेला आहे.
अच्छा. हो.
स्थानिक रोजगार मिळावा ही शिवसेनेची भूमिका आहे.
बरोबर.
त्यामुळं पहिल्यांदा तर हा विकास आराखडा मराठी माणसानेच बनवायला पाहिजे होता, महाराष्ट्रातील व्यक्तींनी बनवायला पाहिजे होता.
हं.
महाराष्ट्रात सुद्धा अशा नामवंत कंपन्या असतील, आपल्याला अभ्यास नाही त्याचा, परंतु असणार आहेत ना.
हो, असेल ना.
आज मुंबई आपण मुंबई बघतोय, पुणे बघतोय, नाशिक बघतोय, ही एवढी मोठी शहरं आपल्याकडे आहेत.
हो, हो. हो, मुंबईत राहतो. हो.
नागपूर सारखं सिटी आहे, औरंगाबाद सारखी, संभाजीनगर सारखी सिटी आहे.
असणार सर कुठेतरी.
त्यामुळे आपल्याकडे या कंपन्या असणार आहेत, परंतु हे कुठं तर कट कारस्थान आहे साहेब.
अच्छा.
हे पूर्णपणे एक षडयंत्र आहे. माननीय आयुक्तांवरती तर माझं स्पष्ट मत आहे की या संपूर्ण षडयंत्रामध्ये आयुक्तांचा सहभाग आहे. आयुक्त ह्या षडयंत्राचा मुख्य सल्लागार आहेत.
आणि त्यांनी ही जाणून बुजून कंपनी आणलेली आहे. आज स्मार्ट सिटीचा विकास असू दे, अगर आता हे नवीन बृहत आराखड्याचा विषय, आज बृहत आराखडा बनवण्यासाठी 40 कोटीच्या रुपये मोजलेले सोलापूर महानगरपालिकेने सर, हे आंध्राच्या कंपनीला विरोध नाही आमचा, 40 कोटी अगर आंध्र कंपनीला विरोध नाही, परंतु हीच आपल्या महाराष्ट्रातील लोकांना दिलं असतं तर महाराष्ट्र सोलापूरची त्यांना संस्कृती माहीत झाली असती, परंपरा माहीत असलेली कंपनी आली असती, सोलापूरचा भूभाग माहीत असलेली कंपनी आली असती, सोलापूरची राजकीय रचना कशी आहे, सामाजिक रचना कशी आहे, भौगोलिक रचना कशी आहे, अशा दृष्टिकोनातून ही महाराष्ट्रातील कंपनीला हे देणं गरजेचं होतं असं आम्हाला स्पष्टपणे वाटतं.
बरोबर. ठोके साहेब, आपण ती विरोधी कृती समिती स्थापन केलेली आणि त्यानंतर तुम्ही काल जिल्हाधिकाऱ्यांना भेटलात, त्याचबरोबर महापालिका आयुक्तांना भेटलात, त्यांना तुम्ही आपलं निवेदन दिलेलं आहे.
येस, हो.
काय संवाद झाला नेमकं त्यांच्याशी, काय त्यांचं म्हणणं आहे?
माननीय जिल्हाधिकाऱ्यांशी आमचं जेव्हा शिष्टमंडळ भेटलं तेव्हा त्यांनी अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद दिला.
अच्छा.
त्यांच्याकडं आम्ही अनेक त्रुटी दाखवलेल्या आहेत की प्रामुख्यानं जर बोलायला गेलं तर आम्ही जुळे सोलापूरमध्ये ज्या आम्हाला अपेक्षित असलेल्या काही नागरी सोयी सुविधा आहेत त्या दृष्टिकोनातून आम्ही त्यांच्यासमोर भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुळे सोलापूरला एक सुविद्य असा दवाखाना असणं गरजेचं आहे, भव्य दिव्य दवाखाना असा महापालिकेचा असणं गरजेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून आमच्या मागण्या होत्या.
अगदी बरोबर. हो, हो, अगदी बरोबर.
त्यानंतर ST स्टँडचा विषय असू देत, त्यानंतर नाट्यगृहाचा विषय असू देत, शौचालयसुद्धा नाहीत विजापूर रोडला, मूत्रालय नाही आहेत, तुमच्या माहितीसाठी सांगतो मुतारी कुठं दिसून येत नाही, हे असे अनेक प्रश्न आहेत.
हो, नाट्यगृह.
आज जे क्रीडांगण आहे साहेब नेहरू नगरला, ते क्रीडा खात्याचं आहे,
अच्छा, बरोबर.
हे सोलापूर महानगरपालिकेचं क्रीडांगण नाही.
शासकीय क्रीडांगण.
मग महापालिकेचं क्रीडांगण का नाही? मग तिथले लोकप्रतिनिधी सुभाष देशमुख काय लक्ष देणार आहेत का नाही, हा माझा प्रश्न आहे तिथं सगळ्यात महत्त्वाचा.
अच्छा, बरोबर.
सुभाष देशमुखांना असू दे, देवेंद्रजी कोठे साहेबांना असू दे, अगर माननीय विजय देशमुख मालकांना सुद्धा असू दे, या तिन्ही आमदारांना बीजेपीच्या आणि नॅचरली खासदार म्हणून प्रणितीताईंना सुद्धा प्रश्न असणार की तुम्ही या बृहत आराखड्यावरती बोलणार आहेत का नाही बोलणार आहेत.
अच्छा,
आणि मदान त्या ज्या विधानसभेचा प्रश्न आहे म्हणजे आमच्या प्रामुख्यानं आमच्या संवेदना विजापूर रोडमध्ये आम्ही जे राहतो, जुळे सोलापूरमध्ये राहतो, आमच्या संवेदना खूप ह्याच्याशी आहेत जास्त, त्यामुळे आमच्या आमदारांनी ह्याच्याकडे लक्ष द्यावं हे माझं स्पष्ट मत आहे.
बरोबर, बरोबर, अगदी बरोबर आहे. ठोके साहेब, आत्ता आपण ज्यांची ज्यांची लोकप्रतिनिधींची नावं घेतली ही तर ठीक आहे, म्हणजे त्यांनी ते लक्ष द्यायलाच पाहिजे आणि ते देतील देखील अशी आशा आपण करूयात. त्याचबरोबर एकनाथजी शिंदे हे आपल्या पक्षाचे सर्वे सर्व आहेत, त्यांच्याकडे हे खातं आहे, तर आपल्या पक्षाकडून त्या गोष्टीसाठी कितपत प्रयत्न केला जाणार आहे आणि त्याला कितपत यश येणार आहे?
निश्चित. आता काही आमच्या समितीच्या रचना ठरलेल्या आहेत. या पहिल्या रचनेचा भाग म्हणजे आम्ही सोलापूरमध्ये पहिल्यांदा वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन बैठका घेतो. आत्तापर्यंत आमच्या 7 बैठका झालेल्या आहेत आमच्या समितीच्या. आणि त्यानंतर सोलापूर शहरामध्ये जे प्रशासकीय प्रमुख आहेत, मग जिल्हाधिकारी असू देत, माननीय आयुक्त साहेब असू देत, ह्या सगळ्यांना आम्ही या आमचे निवेदनं सादर करतोय. त्यानंतरचा आमचा भाग असणार आहे की सोलापूरचे पालकमंत्री ह्यांच्या नजरेसमोर हा विषय आणून त्याचं गांभीर्य त्यांना सांगणं गरजेचं आहे.
बरोबर.
पालकमंत्र्यांना आज आम्ही टाईम मागितला होता, दुर्दैवाने पालकमंत्र्यांनी टाईम दिला नाही. मी गेल्या आठवडाभर त्यांच्या पी आहेत काळे नावाचे, अगर भारतीय जनता पार्टीचे शहर प्रमुख आहेत नरेंद्र काळे, मी यांच्या संपर्कात होतो की त्यांनी मला वेळ द्यावा आमच्या समितीला, परंतु अद्यापर्यंत देतो देतो अशा प्रकारचाच त्यांचं होकारार्थी उत्तर आहे, परंतु अद्यापर्यंत आजपर्यंत मला टाईम मिळाला नाही. दुसरा म्हणजे या चॅनलद्वारे आज मला स्पष्ट करायला काही हरकत नाही, साधारणतः शनिवारी सकाळी 11 वाजता माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे साहेबांचा टाईम आम्हाला मिळालेला आहे आणि त्या दृष्टिकोनातनं आमचं शिष्टमंडळ ह्या संपूर्ण महानगरपालिकेचा जो विकास आराखडा आहे ह्या आराखड्याविषयीची जी गांभीर्यता आहे, त्यातले दोष जे आहेत, त्यातले उणीव जे आहेत, त्यामध्ये अपेक्षा सुधारणा ज्या गरजेच्या आहेत ह्याविषयीचं निवेदन आमची समिती साधारणतः 1-2 दिवसामध्ये सादर करतील माननीय एकनाथराव शिंदे साहेबांना आणि मुख्यमंत्र्यांना सुद्धा साधारण.
साधारणतः उपमुख्यमंत्री जे आहेत ते तुमच्याच पक्षाचे आहेत आणि तुम्ही ते त्यांना जाऊन ते सविस्तर कथन करणार आहात.
निश्चित हो.
त्यात कितपत ते ऐकलं जाईल किंवा कितपत यश लाभेल सोलापूरकरांसाठी?
नाही, माननीय मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना आमची विनंती अशी असणार की तुम्ही एक बैठक लावा, फक्त आमचं एकट्याचंच ऐकू नका, प्रशासनाचं सुद्धा ऐकून घ्या.
अच्छा. बरोबर. बरोबर.
आम्हाला ज्या त्रुटी दिसत आहेत आणि प्रशासनाला काय त्यांचे प्लस पॉईंट दिसत असतील ह्यातनं ताळमेळ करून त्या बृहत आराखड्यामध्ये सुधारणा होणं अपेक्षित आहे, स्थगिती मिळणं सुद्धा अपेक्षित आहे आम्हाला, आणि या बृहत आराखडा पुनर्रचना या बृहत आराखड्याची होणं गरजेचं आहे, सगळ्यात महत्त्वाचं आहे.
बरोबर. अच्छा.
आता काल जी साहेब चोंडे साहेब जे आयुक्तांबरोबर आमची जी चर्चा झाली ना, अतिशय दुर्दैवी चर्चा झाली. माननीय आयुक्तांना आमचं शिष्टमंडळ माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटल्यानंतर आम्ही भेटायला गेलो. माननीय आयुक्त साहेबांना आम्ही जेव्हा ह्या ह्याच्यातल्या त्रुटी दाखवल्या तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की ज्यांनी माझ्याकडं मागणीच केली नाही, खाते जे असतात वेगवेगळी शासनाची, मग क्रीडा खाते असेल, आरोग्य खातं असेल, शिक्षण खातं असेल, पर्यटन खातं असेल, अगर जी विकासाची शहराच्या दृष्टिकोनातून जी खाते असतात त्या खात्यांनी माझ्याकडं जमिनीच मागितल्यानंतर मी का म्हणून त्यांना जमिनी देऊ शकते म्हणतात.
हो, हो. बरोबर, बरोबर. अच्छा.
म्हणजे आज आरोग्य खात्यांचं त्यांचं मत होतं की आरोग्य खात्याने मला जुळे सोलापूरमध्ये चांगला दवाखाना करायचा ह्यासाठी जमीन मागितली नाहीये, त्यामुळे मी जमीन दिली नाही. सांस्कृतिक खात्यानं मला नाट्यगृहासाठी जमीन मागितली नाही, मी दिली नाही. परिवहन मंडळानं मला ST साठी जमीन मागितली नाही, मी दिली नाही. हे आयुक्तांचं उत्तर, हे दुर्दैव आहे सगळ्यात.
अच्छा. हा उत्तर.
एक मिनिट साहेब, ह्याच्यात मी असं ऍड करतो की ना तुम्ही खात्यांची मागणी का करताय?
हो, हो, सर.
आयुक्तांना सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त असू देत, अगर संपूर्ण महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना नागरिकांना सोयी देण्यासाठी, विकसित करण्यासाठी नेमलेलं आहे.
बरोबर आहे.
त्यांनी नागरिकांच्या सोयी बघणं गरजेचं आहे. त्यांनी खात्यांच्या सोयी बघायला लागले तर खात्यांचं पत्र आलं नाही म्हणून मी जमीन दिली नाही. अतिशय निषेध करावा असं वाटतं मला या असल्या आयुक्तांचा मॅटर साहेब.
साधारणतः काही त्यांच्या अडचणी असतील त्यामुळे त्यांनी तसं उत्तर दिलं असेल, परंतु साधारणतः मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी सुखसुविधा कुणी मागणी करायच्या अगोदर आपण त्यांना देणं हे आपलं कर्तव्य आहे महापालिकेचं, हे त्यांनी लक्षात ठेवलं असेल, कदाचित ते करतील पण यानंतर.
महापालिकेचं करतोय.
दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे याविषयी तुम्ही हे सगळा आराखडा पाहिल्यानंतर ज्यावेळी याला असं वाटतं की हे कुणीतरी वेगळ्या अँगलने केलेलं आहे आणि त्याच्यावर आरोप देखील होतात, कितपत तथ्य आहे असं वाटतं ठोके साहेब?
नाही, निश्चितपणे जसे जमीन माफिया होते तसे आरक्षण माफिया तयार झाले सोलापूरमध्ये.
अच्छा.
सगळ्यात दुर्दैव आहे. शिक्षण माफिया झाले, वाळू माफिया झाले, आता हे नवीन आरक्षण माफिया तयार झालेले आहेत. आणि ह्याची संपूर्णपणे चौकशी झाली पाहिजे साहेब ह्या प्रकरणाची. ह्या आरक्षण हे कोणी बनवलं, ह्या बृहत आराखडा कोण त्या कंपनीला फोन करत होता? माझा अगदी ओपन चॅलेंज आहे. ह्या कंपनीच्या PROशी कोण संपर्कात होतं मला नावं माहिती आहेत.
अच्छा.
सोलापुरातलीच राजकीय मंडळी आहेत आणि एक बिल्डर लॉबी आहे.
अच्छा.
ही संपूर्णपणे त्या कंपनीशी डायलॉग करत होती. त्यांचे फोन रिसर्च करणं गरजेचं आहे, सर्च करणं गरजेचं आहे. आम्हाला गुन्हा दाखल करा म्हणत नाही मी, आम्हाला सोयी पाहिजेत.
बरं बरं. हां.
तुम्ही करा, तुमच्या जमिनी सुरक्षित करा, वाद नाही, परंतु हे करताना तुम्ही सोलापूरचा विकास करा.
अच्छा.
सोलापूरला चांगलं क्रीडांगण द्या, सोलापूरला चांगला बगीचा द्या, सोलापूरला चांगलं एक सुंदर सोलापूर, स्वच्छ सोलापूर बनण्याच्या दृष्टिकोनातनं काहीतरी करण्याची भूमिका या लोकांची असली पाहिजे.
अगदी बरोबर आहे.
आणि ह्यामध्ये राजकीय लोकांचा मोठा सहभाग आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो मी.
बरोबर. ठोके साहेब, काही लोकांनी म्हणजे न्यायालयात जाण्याचं देखील माझ्या कानावर आलं, कुठून तरी याला स्थगिती मिळावी यासाठी जे प्रत्येकजण धडपड करताय, यामध्ये लोकसहभाग कितपत महत्त्वाचं आहे तुम्हाला वाटतं?
लोकसभा महत्वाचा आहे साहेब. सोलापूरच्या जनतेने जागृत होणं गरजेचं आहे. आज सोलापूरच्या जनता जर जागृत नाही झाली तर ह्या संपूर्ण सोयी सवलतीपासून आपण वंचित राहू. महत्वाचा विषय आरोग्याचा आहे.
बरोबर.
आज आपलं उजनीचं पाणी एवढं प्रदूषण आहे उजनीच्या पाण्यामध्ये, अतिशय प्रदूषित झालेलं पाणी आहे आणि आपल्या सोलापूरमध्ये घशाचे रोग आणि कॅन्सर वाढायला लागला आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
बरोबर.
ह्यासाठी आदर्श दवाखाने महानगरपालिकेचे असणं गरजेचं आहे. त्यामुळं आपल्याला जर सोलापूरच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून सोयी पाहिजे असेल तर तुम्हाला सांगतो, आपल्याला जागृत नागरिकांनी होणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी जागरूकांनी, मग हा आरोग्याचा विषय मी फक्त बोलतोय, अनेक आपल्याकडे आता गरीब लोक आहेत, कामगार लोकांचं शहर आहे आपलं सोलापूरचं, त्यांची वाहतूक व्यवस्था व्यवस्थित नाही.
अगदी बरोबर.
आज सिटी बस डेपोची परिस्थिती काय आहे, सिटी बसमधल्या बसची परिस्थिती काय आहे, बसेस बघू वाटत नाहीत साहेब रस्त्यावरती.
बरोबर.
हे सगळं यासाठी जागृत होणं गरजेचंच आहे. नागरिकांनी नाही, पत्रकारांनी सुद्धा, स्वयंसेवी संस्थांनी सुद्धा, शाळांनी, कॉलेजनी, विद्यापीठांनी, एक तरुण विद्यार्थ्यांनी, युवकांनी सुद्धा ह्या लढ्यामध्ये भाग घेतला पाहिजे.
बरोबर, बरोबर. सर, आता तुम्ही कृती समिती स्थापन केली, त्याला रिस्पॉन्स कसा मिळतो नागरिकांचा, किंवा काय तुमच्याबद्दल त्यांच्या मनात आहे?
ह्या कृती समितीचं वैशिष्ट्य काय व्हायला लागलं माहिती का, नागरिकांचा चांगला रिस्पॉन्स मिळतोय, परंतु राजकीय <laughs> नेत्यांचा रिस्पॉन्स बिलकुल मिळत नाही.
हां.
हे दुर्दैव आहे.
बरं, बरं. अच्छा.
अतिशय मोठा रिस्पॉन्स, चांगल्या चांगल्या नागरिक, साहित्यिक लोक फोन करतायत, चांगले चांगले खेळाडू फोन करतायत की आम्हाला क्रीडांगण पाहिजे, साहित्यिक म्हणतात आम्हाला वाचनालय पाहिजे, तरुण विद्यार्थी म्हणतात आम्हाला अभ्यासिका पाहिजे.
अच्छा. अच्छा.
असे वेगवेगळ्या कॉलेजचे आम्हाला ठराव यायला लागले साहेब. जवळजवळ आतापर्यंत एक 57 ठराव गोळा झालेले आहेत. आम्ही जे आता परवा डेप्युटी CM साहेबांना देतोय, नगरविकास मंत्र्यांना शिंदे साहेबांना, एकनाथजी शिंदे साहेबांना 57 ठराव प्राप्त झालेले आहेत. आणि आम्ही सोलापुरातल्या मग व्यापारी संघटना असू देत, विविध असोसिएशन्स असू देत, विविध क्लब असू देत, ह्या सगळ्यांकडनं आम्ही पत्र गोळा करून ही सगळी पत्राचं सादरीकरण, हा बृहत आराखडा बदलला पाहिजे किंवा त्याच्यामध्ये विकास झाला पाहिजे किंवा त्यामध्ये नवीन काहीतरी सोलापूरच्या विकासाची भूमिका दिसली पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही हे जन आंदोलनाच्या माध्यमातून उभा करतोय.
अच्छा.
आणि त्या दृष्टिकोनातून राजकीय कमी मुद्दाम म्हणतोय, पण जनतेचा पाठिंबा भरपूर झालेला आहे.
अच्छा, म्हणजे हो हो, म्हणजे याला राजकीय रंग देणं चुकीचंच आहे. हे सर्वसामान्य लोकांसाठी हे आंदोलन असायला हवं, ही कृती समिती असायला हवी, हा विचार तुमचा खूप चांगला आहे.
हो हो, नक्कीच नक्की नक्की.
त्याचबरोबर ह्या सगळ्या चर्चा करताना एक शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारतो की नागरिकांनी कशा प्रकारे सहभाग घ्यावा, कृती समितीशी कसं संपर्क करावं आणि कृती समितीचा पुढचा आराखडा तुम्ही सांगितलंय तर त्याहीपेक्षा पुढे जाऊन याला स्थगिती मिळेल काय किंवा पुनर्रचना होईल काय, नक्की काय कॉन्फिडन्स देऊ शकाल दर्शकांना?
नाही नाही नाही, ह्याचा नक्की आम्हाला विश्वास वाटतो. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि त्यानंतर आपले अजितदादा पवार, ह्या तिघांनी जर हा विषय सिरियसली गांभीर्याने ऐकला तर निश्चितपणे आपल्याला सोलापूरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून स्थगिती मिळण्याला मला हरकत वाटत नाही. आणि तसे तिघांचेही विचार हे विकासाच्या दृष्टिकोनातून असतात.
बरोबर.
त्यांना नव महाराष्ट्राची निर्मिती करायची जबाबदारी संपूर्ण महाराष्ट्रानं त्यांच्यावरती घातलेली आहे.
हो. हो.
त्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडनं ही स्थगिती आपल्याला मिळू शकेल. आणि ही समिती जी संपर्क करायचा म्हटलं तर इथं कोणी कुठला काय कोण असं काय कमी जास्त असा प्रकार नाही. आमचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, आमचा एक फेसबुक केलेला आहे आम्ही, आणि त्या माध्यमातून आम्ही जनतेच्या संपर्कात आम्ही स्वतःच जायचा प्रयत्न करतोय.
अच्छा.
मी मगाशी म्हणाल्याप्रमाणे वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या संघटना आणि वेगवेगळे स्पोर्ट्स क्लब असू देत, साहित्यिक असू देत, नाट्य कलावंत असू देत, डॉक्टर असोसिएशन असू देत, वकील असोसिएशन असू देत, ह्या सगळ्यांच्या संपर्कात आम्ही येणाऱ्या काळामध्ये आमचा एक प्लॅन चेकआउट होईल आणि त्या दृष्टिकोनात आम्ही त्यांच्या बैठका घेऊन हे अवेअरनेस निर्माण करण्याच्या दृष्टिकोनात आमचं नियोजन चालू राहणार आहे.
टोकरवाडे साहेब यांचा उपप्रश्न असा आहे की समजा स्थगिती मिळालीच असं गृहीत आपण धरू, त्यानंतर तो आराखडा तयार करण्यासाठी काय प्लॅनिंग असावं किंवा कसं लोकसहभाग असावा किंवा कसं इतर खात्यांचा सहभाग असावा, हे काय सांगाल थोडक्यात?
नाही, ह्याच्यात साहेब सोलापूरची गरज काय हे सगळ्याचा महत्त्वाचा अभ्यास झाला पाहिजे.
बरोबर.
आज आपल्या सोलापूर हे स्थलांतरित लोकांचं गाव व्हायला लागलेलं आहे, वृद्धाश्रमाचं गाव व्हायला लागलेलं आहे. आपली पुढची पिढी पुण्याला जायला लागली आहे, मुंबईला जायला लागली आहे, बेंगलोरला जायला लागली, हैदराबादला जायला लागली.
बरोबर.
त्यामुळे सोलापूरच्या गरजा काय आहेत ह्याचा अभ्यास प्रशासनानं केला पाहिजे, जनतेने सुद्धा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे. आणि ह्या दृष्टिकोनातनं सोलापूरला चांगल्या प्रकारच्या ज्या सोयी सवलती पाहिजेत ह्या दृष्टिकोनातनं महापालिकेनं प्रत्येक वार्डामध्ये, मी मगाशी जे म्हणालो तुम्हाला, वार्ड सभा भरवली पाहिजे आणि तिथली गरज काय आहे.
हां, हां. अच्छा.
आता आम्ही विजापूर रोड भागामध्ये राहतो, आपणही त्या विजापूर रोड भागाला येता, तिथं किती गाई विजापूर रोडला मेन रस्त्यावर चाललेले असतात बघा, त्यांना चारा उपलब्ध नाहीये सर.
बरोबर. अच्छा. अच्छा.
त्यामुळे त्या रस्त्यावरती त्या गायी ज्या आहेत फिरतात आणि त्यामुळे किती ऍक्सिडेंट होतात.
फिरतात.
मागच्या वर्षापासून 170 लोकांचा बळी आपल्या सोलापूरमध्ये गेलेला आहे अपघातामध्ये.
दुर्दैव आहे सर.
ह्या दृष्टिकोनातून गोशाळा होणं गरजेचं आहे.
होय.
म्हणजे अशा सगळ्या नागरिकांच्या सोयी ऐकल्या पाहिजेत सगळ्यात महत्त्वाचं शासनानं.
बरोबर बरोबर. तर आता आपण पाहिलं की विकास आराखड्यावर बोलू तितकं कमी आहे आणि हा विषय असाच राहणार आहे.
हां.
परंतु ठोंगे पाटील साहेबांना मी विनंती करतोय की त्यांनी कृती समिती स्थापन केली, त्याला यश मिळवं. त्याचं कारण असं आहे की जनतेचं हित त्यामध्ये आहे, जनतेचं हित म्हणजे सोलापूरकरांचं हित त्यामध्ये आहे.
हम्म हम्म.
त्यासाठी त्यांनी बऱ्याच पातळीवर प्रयत्न करतायत आणि उपमुख्यमंत्र्यांना देखील भेटतायत, ते त्यांचे नेते पण आहेत शिंदे साहेब, त्यांना भेटून आणि या सगळ्या गोष्टीवर ते विकास आराखड्यावर उहापोह करून हा विकास आराखडा स्थगिती घेऊन त्यावर काहीतरी डेव्हलपमेंट करणार असा एक प्रयत्न या सगळ्या कृती समितीचा आहे. त्या कृती समितीच्या वाटचालीस आपण शुभेच्छा देऊयात आणि सोलापूरकरांचं हित लवकरात लवकर होईल अशी आशा बाळगूयात.
निश्चित.
आपण वेळात वेळ काढून या ठिकाणी आलात सर, आपलं खूप खूप आभार मानतो मी. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.